मित्रांनो, आपण आलोय त्याच्यासाठी चिकन घेऊन. बघूया कसा खातोय चिकन. बघू शकता कसा खातोय माझा कोंबडा चिकन. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं pratik's journey या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आता मी चाललेलो आहे गाडी सर्व्हिसिंग करण्यासाठी. म्हणलं बरेच दिवस झाले गाडी सर्व्हिसिंग केली नाही, तर चला भेटू थोड्याच वेळात. मित्रांनो, आपण इथं आलेलो आहोत. ती हालत थोडी बेकारच झाली आहे. Mahadev two wheeler garage and ऑटोमोबाईल्समध्ये आलेलो आपण सर्व्हिसिंग करण्यासाठी. बघू शकता सगळी खोलून ठेवली आहे गाडी. मित्रांनो, आता आपली गाडी रेडी झालेली आहे. बघू शकता चाललेलो आहे दुकानावर. तर चला बघूया आपलं दुकान कसं आहे. तर मित्रांनो, आपण आलेलो आहे आपल्या शॉपवर. बघू शकता आपल्या हा शिर्डी रोड आहे आणि आपल्या शॉपची पाटी आहे royal Maratha chicken mutton shop. बघू शकता आपला चॉपर बघा कसा लागला आहे. असं दुकान आहे. इथं माझं कूलर आहे. बघू शकता इकडं आतमध्ये कोंबड्या आहे. ही गावठी कोंबडी बघा अशी बघती आहे. धूप वगैरे लावलेली आहे इथं मित्रांनो. अशा प्रकारे आपलं चिकन शॉपचं दुकान आहे. तर तुम्हाला मित्रांनो मी 3 किलोचा कोंबडा दाखवतो आता, गावठी, तो बी चिकन खात. वरती बॉयलर कोंबडा आहे, शोसाठी ठेवलेला आहे रस्त्याला, आणि वरती आहे गावठी कोंबडा शोसाठी. तब्बल 3 किलोचा कोंबडा आहे.
कुछ भी, कुछ भी।
कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आपण शोसाठी ठेवलेला आहे हा कोंबडा, शांत कोंबडा आहे असं. मित्रांनो, आपण आलोय त्याच्यासाठी चिकन घेऊन. बघूया कसा खातोय चिकन. बघू शकता कसा खातोय माझा कोंबडा चिकन. बहुत डेंजर मुर्गा आहे.
फक्त चिकन खातो मित्रांनो, तो चिकनच्या जोरावर एवढा झालेला आहे. तुम्ही कधी बघितलाय का चिकन खाणारा कोंबडा? कमेंट करून सांगा नक्की. काम आहे, पण तुम्ही हमाली कामच का बरं निवडलं?
मला आवड आहे त्याची.
का बरं दुसरे कामं का बरं नाही केले तुम्ही?
मला नाही जमत.
का बरं नाही जमत?
शाळा नाही शिकलो मी.
शाळा नाही शिकले त्याच्यामुळं. का बरं शाळा नाही शिकले मामा तुम्ही?
पैसे नव्हते माझ्याकडे.
गरीब परिस्थिती होती त्याच्यामुळं नाही का?